नमस्कार, शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत करते. दुःखांचं सावट जेव्हा आपल्या माणसाच्या अवतीभोवती गोंगावत असतं, त्यावेळी त्यांना आधार देण्याच्या दृष्टीने ज्या भावना आपण व्यक्त करत असतो त्या आजच्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर पाहूया आजची कविता, तुझी सावली. दुःखाच्या प्रसंगी मी तुझी सावली होईन. दुःखाच्या प्रसंगी मी तुझी सावली होईन. तुझ्या डोळ्यातले अश्रू हळूच मिठीत घेईन. दुःखाच्या प्रसंगी मी तुझी सावली होईन. तुझ्या डोळ्यातले अश्रू हळूच मिठीत घेईन. जगाच्या वादळात जगाच्या वादळात हरवले तरी जगाच्या वादळात हरवले तरी मीच तुझा आधार होईन. जगाच्या वादळात हरवले तरी मीच तुझा आधार होईन. तुझ्या प्रत्येक वेदनेत माझं प्रेम कायम सोबत राहील. तुझ्या प्रत्येक वेदनेत माझं प्रेम कायम सोबत राहील. दुःखाच्या प्रसंगी मी तुझी सावली होईन. तुझ्या डोळ्यातले अश्रू हळूच मिठीत घेईन. तुझ्या हसण्यासाठी मी तुझे जीवन होईन. तुझ्या हसण्यासाठी मी तुझे जीवन होईन. तू थकलास तर मी तुझा श्वास होईन. तू थकलास तर मी तुझा श्वास होईन. तुझ्या मनातल्या सावल्यांमध्ये मीच प्रकाश घेऊन येईन. तुझ्या हसण्यासाठी मी तुझे जीवन होईन. तू थकलास तर मीच तुझा श्वास होईन. तुझ्या मनातल्या सावल्यांमध्ये मीच प्रकाश घेऊन येईन. दुःखाच्या प्रसंगी मी तुझी सावली होईन. तुझ्या डोळ्यातले अश्रू हळूच मिठीत घेईन. तुझा हात हातात घेऊन काळोखात मीच मार्ग दाखवेन. तुझा हात हातात घेऊन काळोखात मीच मार्ग दाखवेन. तुझ्या प्रत्येक श्वासात मीच जीव ओतत जाईन. तुझ्या प्रत्येक श्वासात मीच जीव ओतत जाईन. दुःखाच्या प्रसंगी मी तुझी सावली होईन. तुझ्या डोळ्यातले अश्रू हळूच मिठीत घेईन. तुझ्या स्वप्नांच्या भरारीसाठी मीच पंख होईन. तुझ्या स्वप्नांच्या भरारीसाठी मीच पंख होईन. काट्यांनी भरलेल्या वाटा जरी कठीण असल्या काट्यांनी भरलेल्या वाटा जरी कठीण असल्या तरी तुझ्या प्रत्येक पावलांवरती मीच साथ देईन. तरी तुझ्या प्रत्येक पावलांवरती मीच साथ देईन. दुःखाच्या प्रसंगी मीच तुझी सावली होईन. तुझ्या डोळ्यातले अश्रू हळूच मिठीत घेईन. आशा करते माझी ही कविता आपणास आवडली असेल. कविता जर आपणास आवडली असेल तर कवितेला लाईक करावं. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करावा आणि शक्य तितक्या लोकांमध्ये ही कविता पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.